मित्रांनो, आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच एक सभा असते. त्या सभेमध्ये एक नेता आवाहन करतो की सगळ्या मेंढरांना लोकरीची शाल मिळणार आहे आणि ती पण मोफत. ती मेंढरं ऐकतात, ते खुश होतात. सगळ्या ठिकाणी त्यांचा ब्या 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 असा आवाज चालू होतो. आनंदाने खुश होतात ते की आपल्याला आता लोकरीची शाल मिळणार आहे आणि तीही फ्रीमध्ये मिळणार आहे म्हणून. मग ते त्या मेंढरातलं एक कोकरू त्याच्या आईला विचारते की आपल्याला लोकरीची शाल मिळणार आहे फुकट, पण ते त्या शालीसाठी लोकर कुठून आणणार आहेत, हा प्रश्न त्यांना पडतो. हे ऐकून सगळे मेंढरं ऐकतात आणि सगळे शांत होतात. त्यांना प्रश्न पडतो की हे लोकर आणतात कुठून? मग सगळे मेंढरं जमा होतात आणि असेच हे नेते लोकांना प्रलोभनं देतात की फुकट गहू देऊ, फुकट तांदूळ देऊ, फुकट राशन देऊ, फुकट वस्त्र देऊ, असे हे सांगत असतात. म्हणून त्या मेंढरांना तरी समजलं की हे आणतात, हे आपल्याला लोकरची शाल देतात, पण ही लोकर ही कोणापासून काढल्या जाते? मेंढरापासूनच काढलेली लोकर ही मेंढरांनाच द्यायची, शाल म्हणून द्यायची. असंच ही नेते मंडळी लोकांपासूनच घेतलेले पैसे हे लोकांनाच वाटतात, तरीही लोकांना कळत नाही. म्हणून एक सुंदर वाक्य, गेली सांगून ज्ञानेश्वरी, माणसा परास मेंढरं बरी. माणसापेक्षा मेंढरं तरी बरी. त्या मेंढरांना तरी विचार आहे की आपण काय करायला पाहिजे आणि जनतेला कसं लुटतात हे राजकारणी लोक, जनतेला कसे लुटतात हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.